बघा, संत्र्यांची किंमत शेकडा चाळीसने कमी झाल्यास गिराहिकास एकशे वीस रुपयामध्ये बत्तीस संत्रे जास्त मिळतात सर, तर प्रत्येक संत्र्याची मूळ किंमत किती असेल असा प्रश्न. प्रश्न सोडायचा कसा? किंमत शेकडा चाळीस ने कमी झाली. शेकडा चाळीस म्हणजेच टक्केवारीच्या भाषेमध्ये चाळीस टक्के. या चाळीस टक्क्याची व्यवहार्य अपूर्णांकामध्ये मांडणी चाळीस छेद शंभर. बघा इथं वीस गुणिला दोन म्हणजे चाळीस आणि वीस गुणिला पाच म्हणजे शंभर, म्हणजे दोन छेद पाच हे किमतीच्या कपातीचं, किमतीच्या कपातीचं. तर हे नवीन किमतीचं, नवीन किमतीचं. पण काय हा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला, त्याचं उत्तर गुणोत्तर. उत्तरापर्यंत जायचं कसं? किमती किमती गुणोत्तर दोन न कमी झाल्या म्हणून एकशे वीस रुपयामध्ये बत्तीस संत्र जास्त येत आहेत. इथं मांडा संत्र किती? बत्तीस संत्र जास्त येत आहेत. मग नवीन किमतीचं गुणोत्तर जर पाच आहे तर एकूण मिळणारी संत्र किती? हा प्रश्न मनाशी त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार करत असताना पाचचा बत्तीस सोबत छेदस्थानी दोन हा प्रश्न समोर मांडा. हा भाग गेला सर सोळा म्हणजे पाच गुणिला सोळा. आता ऐंशी संत्र मिळत आहेत. आता ऐंशी संत्र मिळतात एकशे वीस रुपयामध्ये. किमती शेकडा चाळीसने कमी झाल्यामुळे ओके, बर पूर्वी किती संत्र यायची हा प्रश्न मोक्याचा. आपल्याला प्रत्येक संत्र्याची मूळ किंमत किती, मग पूर्वी किती संत्र यायची? हे दोन छेद पाच इथं परत मांडतो. किमती दोन गुणोत्तरानं कमी झाल्या म्हणजे आता या पाच मधून लेकरांनो दोन वजा करा, तीन हे मूळ किमतीचं मूळ किमतीचं काय हो गुणोत्तर, म्हणजे गुणोत्तर दोन. इथं लक्षात घ्या थोडं बारकाई, गुणोत्तर दोन म्हणजे संत्रे बत्तीस शिल्लक येतात, तर पूर्वी गुणोत्तर मूळ किमतीचं तीन होतं तेव्हा किती संत्रे यायची असा प्रश्न मनाशी करा. त्रिराशिक पद्धतीने इथं सुद्धा सोडवण, तिरप्या गुणाकारानं तीनचा गुणाकार बत्तीस सोबत छेदस्थानी दोन हा प्रश्न समोर, हा भाग गेला सर सोळा म्हणजे तीन गुणीला सोळा अठ्ठेचाळीस संत्री. याचा अर्थ कळाला का? पूर्वी पूर्वी लेकरांनो अठ्ठेचाळीस संत्री यायची किती रुपयामध्ये? एकशे वीस रुपयामध्ये. मग प्रत्येक संत्र्याची मूळ किंमत किती हा जो प्रश्न विचारला तेव्हा एकशे वीस रुपयासोबत हे अठ्ठेचाळीस संत्र भागीला घ्या लेकरांनो, हा भाग जातो दोन पॉईंट पाच न, म्हणजे दोन पॉईंट पाच रुपये हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. ओके, प्रत्येक संत्र्याची मूळ किंमत किती सर? दोन पॉईंट पाच रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले लेकरं आहेत. ग्रुपमध्ये सहभागी झाल्यानं फायदे, दररोज असंख्य संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका तुम्हाला बिनधास्त विचारता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेली भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके.
किमतीतील वाढ घट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.